नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे मंचर. आवक आहे 1944 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 3610 रुपये, सर्वसाधारण दर 2825 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 2585 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 195 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 6215 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव. आवक आहे 38 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.